MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. तालुक्यातून जाणारा पुणे मुंबई लोहमार्ग या मार्गावर ठिकठिकाणी उड्डाणपुलाची गरज पडली. मावळ तालुक्यातल्या कहाणीचा उड्डाणपूल अनेक वेळा या उड्डाणपुलाच्या भूमिपूजन झाली, मात्र पूल झाला नाही. जांभूळजवळ अंडरपास केला आणि वाडीवळ्याला जाणाऱ्या रस्त्याला देखील कामशेतजवळ बायपास केला. हे दोन बायपास झाल्यानंतर मावळ तालुक्यातल्या नाणे भागा नाणे मावळ परिसराला जोडणाऱ्या कामशेत नाणे या रस्त्यावरती उड्डाणपूल करण्यात यावं अशा अनेक वर्षापासूनची स्थानिक नागरिकांची मागणी. मात्र रेल्वे प्रशासन, महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. नाणे मावळातल्या सुमारे तीस ते पस्तीस गावांचा या मा, मा या रस्त्यावरून रोजची ये जा आहे.
वाळून शिंदे. आता जो हा आपला नाण्याचा रस्ता आहे, इथं बरेच तुम्ही आता बघताय बरेच जणांची गर्दी झालेली. इथं येणारे शेतकरी असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, सामान्य जनता यांना येण्या जाण्यास खूप त्रास होतोय. इथून जर उड्डाणपूल झाला तर सगळ्यांचीच गैरसोय मिटून जाईल. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे, आमचा पूल लवकरात लवकर करून द्यावा.
श्वेता कोंढरे, अ, मी येते उपसनवरून. तर येता आता आम्हाला अ, नाही का ह्याचा भरपूर त्रास होतो. गेट लागतं, चार पाच गाड्या गेल्याशिवाय काय गेट उघडत नाही. त्याच्या.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.